इंदिरा काँग्रेसचे चिपळूणचे माजी तालुकाध्यक्ष तसंच प्रसिद्ध उद्योजक प्रशांत यादव यांनी मुंबईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटामध्ये जाहीर प्रवेश केलाय. स्वतः शरद पवारांच्या हस्ते प्रशांत यादव यांचं राष्ट्रवादी पक्षामध्ये स्वागत करण्यात आलंय. यावेळी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, राजेश टोपे, रत्नागिरी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुरेश शेठ उर्फ बारक्या शेठ बने, रमेशभाई कदम व इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते.
पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि अन्य महाराष्ट्रातल्या मराठवाड्यामध्ये, खानदेशामध्ये अनेकांचे दूध प्रकल्प असतील सहकारी तत्वावर, पण एवढा नीटनेटका पूर्ण विचार करून उभा केलेला प्रोजेक्ट दुधाचा मी दुसरा महाराष्ट्रात बघितला नाही. एवढा उत्तम प्रकल्प प्रशांत यादवांनी चिपळूणला उभा केलेला मी बघितला. त्यामुळे ह्या नेतृत्वाची दूरदृष्टी तुम्हा सगळ्यांना रोजगार देण्याची दिसते, व्यवसाय वाढवण्याची दिसते, शेतकऱ्याला स्वतःच्या पायावर उभा करण्यासाठी जोडधंदा असला पाहिजे हा आग्रह या नेतृत्वाचा दिसतोय. आणि म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं की कोकणामध्ये आतापर्यंत आम्ही पश्चिम महाराष्ट्रातनं दूध पाठवत होतो, पण कोकणातल्या एका तरुण नेतृत्वाने विचार केला की बाहेरून दूध आणण्यापेक्षा आपल्या शेतकऱ्यांनी दूध निर्माण केलं पाहिजे. आणि म्हणून आज प्रशांत यादवांनी उभी केलेली जी डेअरी आहे ती डेअरी कोकणातल्या सिंधुदुर्गापासून रायगड जिल्ह्यापर्यंत सगळ्यांना, अगदी पालघर जिल्ह्यापर्यंत म्हटला तर सगळ्यांना दीपस्तंभाप्रमाणे उभी आहे. या डेअरीकडे बघून कोकणातले आणखीन तरुण पुढे येतील आणि दुधाचा व्यवसाय कोकणातल्या शेतकऱ्याला जोडधंदा म्हणून चांगल्या दिमाखानं उभा राहील असा मला विश्वास आहे. आणि म्हणून आज प्रशांत यादव राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतायत.
आज प्रशांत यादव यांनी निर्णय घेतला. अनेक लोक मला सांगत होते की सरकाराच्या क्षेत्रामध्ये उत्तम काम तुम्हाला कोकणात बघायचं असेल तर तुम्ही चिपळूणला जा आणि प्रशांत यादव यांच्याकडे बघा. अशा विधायक कामावर लक्ष केंद्रित करणाऱ्या नेत्यांनी तुम्हा सगळ्यांच्यावर काम करायची भूमिका घेतली. मी प्रशांत यादव बाकीच्या सहकाऱ्यांना सांगतो, हा जिल्हा विधायक कामाला मदत करणारा जिल्हा आहे.